सुनील केदार यांच्या सावनेर या बालेकिल्ल्यात काँग्रेसला भोपळा. आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांचा दणका, सावनेर झाले काँग्रेस मुक्त. नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचा निकाल जाहीर झाला. आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्या सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रात विकास कामांचा धडाका बघून सावनेर, कळमेश्वर, खापा येथील जनतेने प्रचंड मताने भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष तसेच सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून दिले. मुख्य म्हणजे नागपूर जिल्ह्यात काँग्रेस नेते सुनील केदार यांना मोठा धक्का बसला असून सावनेर सावनेर त्यांच्या बालेकिल्ल्यात त्यांच्या मूळ गावात काँग्रेसला भोपळा मिळाला. काँग्रेसचे सर्वच उमेदवार पराभूत झाले. सावनेरच्या भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार संजना मंगळे विजयी झाल्या. सावनेरमध्ये भाजपाचे तेवीस पैकी एकवीस नगरसेवक आणि स्थानिक आघाडीचे दोन नगरसेवक निवडून आले. आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी नागपूर जिल्ह्यात वर्चस्व असलेल्या सुनील केदार यांना दणका दिल्याचं सर्वत्र बोलले जात आहे. आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्या दमदार नेतृत्वावर आणि विकास कामांच्या जोरावर जनतेने विश्वास दाखवला आहे. सावनेरासह कळमेश्वर व खापा येथे देखील भाजपने विजयाचा झेंडा रोवला आहे. भाजपाचे अविनाश माकोडे कळमेश्वर येथून नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. तिथे भाजपचे पंधरा व काँग्रेसचे सहा नगरसेवक निवडून आले. भाजपचे पियुष बुर्डे खापा येथून नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत कळमेश्वर व खापा येथे काँग्रेस तिसऱ्या नंबरवर फेकल्या गेल्या. आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी भाजपच्या सर्व विजयी नगराध्यक्षांचे आणि नगरसेवकांचं अभिनंदन केले आणि जनतेचे आभार मानले. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी नितेश गव्हाणे, नागपूर.